चल मग, दोन दिवस झाले घराच्या बाहेर निघले नाही. त्या बुवाच्या धाकाना धाकच पडला बाय मला तर. काय मला बुद्धी आली, त्याच्या वावरात गेले आणि काय ते तिथं आला आणि मला त्याला प्रपोज करावा लागला सगळं शांत ठेवण्यासाठी. आणि काय ते मग मागा लागला हट. आणि त्या सखुबाई जर का आलं ना चटणीच करेन मी आणि त्याची पण असे चाबरेपणा केला म्हणून आम्ही त्याला माही पप्पी घेतली म्हणून असं जर का आलं ना बाप्पा माकडा तोंडा दिसला नाही पाहिजे. मग असं जिना मुश्किल झालंय, असं घरातून नको नका वाटायला पाहिजे मला तर. असं वाटतं बाई घरातून आले बाहेर तर भेटला गिटला कुठं तर धरायचा परत मला करायचं लागायचं हात पाय दोन माया मांग. धाक पडला का झाला बाई. घरात पण काय रो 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 बोर झालते बाई मी अजिबात बाहेर निघले नाही घराच्या. दारात पाय टाकलं तर वाटतं बाहेर उभा असं काय कुठं अं, गेलं मी तर बाहेर तिकडे उभा असं काय असं झालं बाई मला. अरे बापरे, आता माय बाई. अरे बबिता थांब, बबिता थांब, मला पाहून पाहू नको बबिता थांब. मी काय करत नाही बबिता, तुला प्रेमच करतो ना बबिता त्यावर, मी कशाला तुला नुकसान करीन. दोन दिवस झाले बबिता तुला बघितलंच नाही मी बबिता. बरं झालं तू इथे भेटली. कुठे चालली बबिता तू? अरे माकड तोंडाचे, तुला सांगितलं ना रे मला बबिता बबिता करू नको म्हणून, बबिता बाई म्हण म्हणून. ज्या व्यक्तीवर प्रेम करतोय त्याला बाई कसा म्हणू मी, बबिता बाई कसं म्हणू तुला मी? बबिता म्हणणार मी, Babita I love you Babita, I love you. कायच कर बाप्पा. थांब बबिता, पळू नको अशी लांब. थांब थांब थांब, जाऊ नको लांब. थांब बबिता थांब, थांब प्रिये थांब. माग बघ एकदा वळून बघ माग बबिता, बघ ना बबिता. खरंच दोन दिवस झाले मी चांगलं जेवतच नाही बबिता. खरंच बबिता तू जर भेटली ना तर पोटभर जेवण जातं मला. आता बघ तुला बघितलं ना मी डोळे भरून बघितलं, आता बघ कसं पोटभर जेवण करतो मी. येडा झाला का खुळा बाबा तू, स्वतःची बदनामी करून घराला नाही पण तुझ्या बरोबर. हम्म बदनामी कशाची त्याच्यामध्ये, बदनामी कशाची? लोक म्हणतात का एवढा मोठा डोंबळ्या झाला डोंगळ्या आणि एका ले दोन लेकरा तीन लेकराचा बाप दोन बायका कर केलेल्या आहे तो, आता तिसरी पाहायला लागला का माकडा? पहिली एक सोडून दिली, दुसरी केली ती ढोली, आता तिसरीच्या मागं लागला माया होय रे. नाही ना, त्या दोघी पण तुझ्यासारख्या नाहीये अशा. हम्म, तुझ्यासारख्या कुठे त्या? तू तर वेगळीच, तू तर वेगळीच आहे. मस्त चवळीची शेंग, मस्त मस्त चवळीची शेंग, मस्त मस्त चवळीची शेंग करायची मला फस्त, मस्त मस्त करायची मला फस्त. बकवास माणूस काय पण बकवास नका करू. बकवास गाणे बोलायला कायचे काय कायचे काय इच्छेदार माणूस कुठला नालायक माणूस. तू देती है तब गाली, मुझे लगती है ये ताली. वा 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 वा. <laughs> देवा काय करा बाप्पा बोला. अरे बापरे, त्या दोघांचं काय चाललं? बापा मी म्हणत होते या दोघांचं काहीतरी चालू आहे अफेर गिफेर म्हणून, मग कोणी विश्वासच ठेवत नाही माझ्यावर. थांबा थांबा, सगळ्याला बोलून आणते मी, तेव्हा सगळ्याचा विश्वास बसन. मोक्कार वानाचे मोक्कार बबिता, मोक्का सखाराम भाऊ.
हे पहा, मला जाऊ द्या माझ्या रस्त्याला, तुम्ही तुमच्या रस्त्याला जा. माझ्या रस्त्यालाच आहे मी. मी माझ्या प्रेयसीला बोलतोय, मी माझ्या प्रेमिकाच्याकडे आलेलो आहे. वा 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 वा. चल आपण जाऊ कुठेतरी मस्त बाहेर भेटू. गावात तुला भी वाटतं ना? भीती वाटते तुला गावामध्ये लोकांची, कोणी पाहिजे म्हणून? बाहेर जाऊ कुठेतरी. चल चल मस्तपैकी जाऊ, फिरू हिंडू फिरू मस्तपैकी. हं? लाज वाटते का रे? काही लाज वाटते का? किती समजून सांगू कितीच नाही. मग पिक्चर सोडून दे बरं का तू, नाही तर माझ्या इतकं वाईट बाई कोण नाहीये. वाईट नाही, तू खूप सुंदर आहे, खूप सुंदर बाई आहे तू. अरे माकडा, मी काय म्हणते काय नाही, मी तर पोलीस केसच करेन बरं का, सांगते पहिलेच. लग जा गले ये हसी रात है. आता बाई मी काय काय म्हणले, मी काय म्हणू करायला, मी माणूस म्हणू करायला. मी बोलले की मी पोलीस स्टेशनला जाईन, केस करीन. असं नाही करू शकत बबिता तू, बिलकुल काय नाही करू शकत. मी काय पण करू शकते, कळलं का? बदनामी कोणाची होईल, तोही बदनामी होईल बबिता, तोही. कारण त्या दिवशी शेतामध्ये हरभऱ्याच्या वावरात दोन बाया होत्या की नाही तुझ्या संग, त्या सबूत आहे की आपल्या दोघांचं लफडं चाललंय व लफडं आहे की नाही त्या सबूत. <coughs> जास्त टर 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 करू नको, माहिती का? चुपचाप माझ्यासोबत रिलेशनमध्ये राह तू. हो बाई, कायच करा बाप्पा, कुठं फसली बाप्पा मी. या या सगळ्याजण या इकडे, या इकडे, या इकडे, उभं इकडे उभं. अरे बाप रे बाप, काय झालंय बबिताला? अरे बापरे, खरं ये सखाराम भाऊ सोबत लफडे काय? हा हा हा, त्या दिवशी वावरात पाहिलं होतं म्या, पाहिलं होतं जवळजवळ जाऊन काहीतरी चाललं होतं यायचं तिकडं. बबिता यायच्या मागं माग गेली ती सखाराम भाऊच्या. पा स्वतःच्या डोळ्यानं पाहता, माझ्यावर विश्वास बसत नाही ना पा. आता माय बाई ही नर्मदा बोलती ते खरं करू. आता माय बाई खरंच याचं लफडं चालू आहे बाप्पा. अरे बापरे नर्मदा, खरी बात आहे तू या, खरं बोलली तू खरं. काय लाजच वाटल्या दोघा दोघांना बी. काय मस्त गप्पा करू राहिले, गप्पा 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 करू राहिले, मस्त गुलू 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 गुलू. वा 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 वा. आणि ती सखुबाई मार काम करते वावरात, मर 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 करती येड्यागत. उन्हा तानाचं कापूची असती, निंदती खुरपती, काही भाजी खुरती काही क बाप्पा बाप्पा काय मकार माणूस हो, असं बायाच्या मागं मागं हिंडत ह्यो माणूस. आणि ती आई बाई बिचारी करते काम करते काम वावरामध्ये. हे बा सखाराम भाऊ, सखारामजी, मग पिच्चा सोडून द्या तुम्ही बरं का इथून पुढं. माझ्या नवऱ्याला जर कळालं ना तर चटणीच करण मग नवरा तुमची. मग चटणी करण तो नवरा, तो एका पूजा करण का तो नवरा? मी जर सांगितलं तर, म्या जर नुसतं सांगितलं ना हिची पप्पी घेतली होती म्हणून मी आमच्या वावरात, तर तोही काही खैर नाही. मग बेघर होशील तू, बेघर. कळ तू काहीच सांगू शकत नाही कोणाला. हो काहीच सांगू शकत नाही तू. माय बाई कुठं फसली माय मी, हाटना फसत झाला बाई होतं. काय अवघड झालं बाप्पा हे. पा हे मला जाऊ द्या प्लीज, मला जाऊ द्या, काय पडते तुमच्या, प्लीज मला जाऊ द्या. पण मी धरलं कुठं तुला, धरलं कुठं? चालली मग मी.
हे ढिंचक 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 ढिंचक. बबिता भेटली तर लय मन भरून येतं, खुश होतो मी, खुश खरंच. बाप्पा बाप्पा कसा नाचू राहिला सखाराम भाऊ तो बाप्पा त्या बायाला भेटून. हा ना माय बाई, चला बाप्पा आपण घरी, आपलं तरी काय करायचं. चला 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 आपण आपलं. हा बाप्पा चला चला जातो घरला. कोण आलं काय माहिती, पिंट्याची बाबाच असून कवाची वाट पोरायला जेवायसाठी. अरे बापरे, तुम्ही या या या, कसं काय येणं केलं इकडे आमच्या घरी? या आत या ना.
सुकू, तू तर अशी शॉक झाली जसं काही भूत पाहिलं. मी आलो तर चांगलं वाटलं नाही काय तुला? हं? जाऊ काय वापस?
<laughs> पहा आता मला कोण वाईट वाटन तुम्ही आले तर. हं? तुम्ही का दुश्मन आहे का माई? या, बरं झालं ना आले तर. या या बसा. बोला मग कसं काय येणं केलं?
काही नाही भो, असंच.
कसं काय मग दोन्ही सुनायचं? हं? झाली की नाही डिलेवरी राहणार सुनाची?
नाही नाही, तिथं सातवा महिना आहे ना, सातवा महिना सांगायला आलो मी तुला. कार्यक्रम आहे सातव्या महिन्याचा, तर ये मग काय ओटी भरायला.
अरे बापरे, तुम्ही आले होय सांगायला? बाप्पा बाप्पा बाप्पा, बाया नाही का घरी?
आता तुला तर माहिती आहे बाई सकू, मोठी सून तर मी चलवंदीची. हा, तिथं चाबरी माहीत नाही किती चाबऱ्या भोकाची, तिच्या भरोश्यावर काही राहिलो नाही मी.
नाही बरं झाले आले, बरं झाले मस्त. हं? हा मग चहा घ्या, आणते पाणी आणते, चहा घ्या.
हा हा, पितो मी.
बरं मग मी काय म्हणते दादा, अं, मी म्हणतो ते आता माझी पोरगी बी लग्नाला आली पा, तर पहा एखादा पोरगा चांगला मस्त श्रीमंत, लगे श्रीमंत पाहिजे पोरगा.
हा, असं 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 क- लग्न करते का मग यंदा?
अं, चांगलं आलं तर केलं असतं बाप्पा. स्थळ चांगलं पाहिजे फक्त, पोरं सोरं लोक चांगले पाहिजे आणि पैसा अडका धरूनच पाहिजे आजकाल तर, माहीत नाही का आपल्याला?
हाय हाय, एक पोरग हाय माझ्या नजरेत हाय.
असं का? अं, बरं मग पहा मग जमलं तर.
हाव हाव, नक्की नक्की पाहतो.
अं, बरं मग अं, कधी येणार पाहायला मग सांगा फोन घेऊन करून. हं?
हाव हाव, नक्की सांगेन. चालतं मग, ये मग कार्यक्रमाला बरं का. आज सगळ्या गावात सांगायचं आहे, अं, सगळ्या या गल्लीला, पलीकडल्या गल्लीला, तिकडच्या गल्लीला, अख्ख्या गावाला आवतानी.
असं का? अरे बापरे, लयच मोठा कार्यक्रम ठेवला मग तुम्ही तर अं, गावाला आवतन म्हणल्यावर. हं, हं, हं. मस्त बापा.
हा मग आता कसं, आता म्हातारी म्हणली चांगलाच कार्यक्रम ठेवू. आता तिला पण लय दिसन झालं ना ते, हं? इतके दिवस तरसली तरसली लेकरासाठी, आता झा होऊ राहिलं त्याला, तर मग चांगलाच ठेवू म्हणलं कार्यक्रम.
हां बाप्पा, तिथं काय तुमचं काय पाहायचं काम आहे. चांगले, येऊ मग आम्ही.
बरं मग सखू, येतो मी हा.
अं, हो या.
बरं झालं माय, चांगला पोरगा म्हणल्या बरं. चांगलं जर असलं ना जमूनच टाकते यंदा प्रीतीचं, नाही तर काय कधी कधी करण्याचे लग्न, जसं बरं असलं की करून टाकू म्हणलं, त्यात काही एवढं नाही का. चांगलं असलं करायचं, वांगलं असलं तर राहू द्यायचं, आपल्याला काही एवढी गडबड नाही. देवाला माणूस काही फिकीरच नाही माणसाला. तर पोरगी लग्नाला आली तरी काही अक्कल नाही, पोरगं पाहायचं का काही. काय बघ कशाला आलता ते बुडा आलता झक मारायला. अहो नीट बोलू आला, नीट सांग ना काय आला आलता तर. त्याच्या सुनाचा सातवा महिन्याचा कार्यक्रम आहे, ते सांगायला आलता. काय करायचं ऐकून? काय नाही करायचं बाबा, आता कोणी घरात आला तर विचारणारच नाही मी कसं काय आला काय आलं तर. हा कार्यक्रम सांगायला आलता. बरं. बुडा म्हणत होता एक पोरगा आहे म्हणे बुवा चांगला नोकरीवाला आपल्या प्रीतीसाठी बुवा. पहा म्हणलं होतं मी आता, मग म्हणे हाय बुवा चांगला नोकरीवाला, पैसे आदल्यावाला आहे म्हणे. असं का, बरं. मग मग काय नाही, सांगा म्हणलं पाहायला कधी येणार आहे काय, तर हो म्हणले म्हातारं. म्हणलं ठीक आहे म्हणे, सांगतो म्हणे फोन करून कधी पाहायला यायचं काय तर पोरावाले. असं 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 बरं चालतंय. मी रूममध्ये असं कांग टाकतो. हा हो टाका. ओ वावरात नाही जायचं का? मी काही जात नाही वावरात गिवरात, तू जाऊन चक्कर मारून ये, काही काम असेल तर करू नये. मी काही जात नाही, पोरायला ढोरं वासरं करा सांग, मला आराम करायचा आहे, माझी पाठ कंबर पाय दुखू राहिले. आता बाई बिराणी तू ये अगं बाई बाई. हो सको बाई आले, मला काही रावलं नाही बाई तुम्हाला भेटल्याशिवाय. अरे बापरे, तो नवरा घरी नव्हता काय? कसं काय येणं झालं तो? हा ते गेले बाजारात गेले, भाजीपाला आणा म्हटलं तर सांग, काही सामान सुमान आणा म्हटलं थोडाफार किराणा, ते गेले मग बाजारात. तेवढा चार्ज मारला मी ना आले मग. बरं आले बरं आले, बरं भेटून बरं वाटलं. बरी तब्येत गिब्येत तुई? हा सखूबाई एकदम बरी आहे मी. तुम्ही कशा आहे? बरे आहे ना? हा मी पण बरी राणी. त्या दिवशी तुम्हाला असं बोलणं झालं नाही, तर मावनवरा होता घरात, तर म्हणलं जाऊ द्या कुठे याच्याशी वाद घाला म्हणून मी चुप बसले. आज चालल्या गेले. नाही नाही बरोबर तो काही वाद न घाल त्याच्याशी, उगं परत लागम प्यायला कसं बेवड्याला निमित्तच पाहिजे, त्याच्यामुळं जसं म्हणलं तसं ऐक जरा त्याचं आता. नाही तर ह्या दोन चार जणी तर वाईटावर बसले तो माया माझ्या नवऱ्याचे कान भरून द्यायला काही टाईम लागणार नाही द्यायला. हाव हाव तिथं कळालं मला, कळालं. पण कसं ना सखूबाई एक भानगडच आहे पा. कशाची भानगड व? आता माझ्या नवऱ्याला तर काही काम नाही आहे, धंदा नाही आहे. आता थोडेफार पैसे घरामध्ये ते चालू आहे बाई खर्च करणं. आता माझ्या नवऱ्याला नोकरी काही पाणी काम लागूच तर आता तोपर्यंत कसं कसं होईन आमचं? मी जर काम नाही केलं तर कसं होईन? आणि गावात कोणी काही कामाला नाही लावत एवढं आपल्या, जे काय काम तुमच्याच वावरात असतं जास्त, तुमचंच वावर जास्त आहे. गावात कोणाला इतके वावर बी नाही आहे. ती बबिता आहे तर ती बबिता तर नुसतं काय मजुरी देते माहीत नाही का, फसवते माणसाला. आता तिच्याशी वावरात जावं बुवा म्या, तिच्याच तिथं काम करा सगळं काम, जसं तुमच्याकडे होते मी कामाला नेहमी नेहमी तसं तिच्या इथं कामाला जावं असा तिचा प्लॅन आहे. म्हणून तिनं माझ्या नवऱ्याला भरून दिलं. आणि तुम्ही चांगली मजुरी देता म्हणून तुमचं काही वाटत नव्हतं, ती थोडी एवढी मजुरी देणार आहे मला. मग ठीक आहे, तो तुला एक गोष्ट सांगते, तू ते कर, करते सांग. सांगा ना काय तर मग करते, प्रयत्न करते मी. तू शिलाई मशीन घेऊन टाक, एक शिलाई मशीन घेऊन टाक, मस्त क्लास लाव. मी वाटल्यास शिलाई मशीनला त्या क्लासला मी पैसे देऊन टाकते तुला, आणि तो जेव्हा तुझ्याकडे येईल तेव्हा तू मला पैसे देऊन टाक. अरे वा, ही तर मस्त आयडिया आहे सखूबाई. वा, माझ्या डोक्यात तर आलंच नाही हे. ताणच नाही पाय आता, हे जर केलं तर ताणच नाही. मशीन काम मस्त चालतं आपल्या गावात, टेलरिंग नाही पण ब्लाऊज शिवणारं कोणी, तू हे काम चालू कर पाय. आणि नवऱ्याला सांगू नको की पैसे मी दिले म्हणून, नाही तर तो मोघ्या तर घेऊच देणार नाही तुला पैसे माझ्याकडून. हाव सखूबाई, हाव हाव, त्याला नाही सांगत मी तुम्ही पैसे दिले म्हणून. मी म्हणून खोटं बोलेन ना त्यांना की माझ्याजवळ साचवले होते म्हणून मी पैसे कामाचे, सांगून देईन मी त्याला. हा तू पाय, तुला काय सांगायचं काय नाही ते तू सांगून दे, पैसे मी तुला देऊन टाकते. हाव सखूबाई, सखूबाई खरंच सखूबाई तुम्ही किती चांगले आहे ना सखूबाई, किती किती उपकार आहे तुमच्या मायावर किती. पण माझ्या नवऱ्याला कुठं कळतच नाही, तुम्ही इतकं करता आमच्यासाठी, पण माझ्या नवऱ्याला कुठं ते त्याची किंमतच नाही काही. अ, जाऊ दे आता, त्यासाठी तेवढं तर करू शकते ना मी. हं? मी कुठं तुला फुकट देऊ राहिले पैसे, उसनेच देऊ राहिले ना बाई. सखूबाई आजच्या जमान्यात उसणं पण देत नाही हो कोणी, उष्णं बी देत नाही, तुम्हाला सांगते मी. तुमच्यासारखी बाई नाही आहे अजून नाही पाहिली मी खरं. बरं बाई, नको मला झाडाला चढू, थांब मी पैसे आणते जाऊन. हाव सखूबाई, हाव आणा. खरंच सखूबाई सारखं बाई होणे नाही परत, खरंच किती चांगलं आहे ना ह्या. घे राणी, घे पैसे. मला कळत नाही सखूबाई तुमचे हे उपकार कसे फेडू मी. अच्छा, म्हणजे तुला उपकार फेडायचे का माय? ठीक आहे, फेडायचे तर मग ठीक आहे, तू मग झंपर शिवून देत जाय बस, मग छान छान झंपर शिवून देत जाय, ठीक आहे. असे तू मग उपकार फेड मग. <laughs> बर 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 <laughs> ठीक आहे सखूबाई, येऊ मग मी परत. हे घरी येईल तर पै म्हणाल कुठं गेली कुठं गेली, परत दांगडा करण. हो बाई, जाय तू जाय. चला जमलं तर मग टेलरिंग येऊ राहिली आता गावामध्ये आपल्या, टेलरिंगच नव्हती, मस्त तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत होतं झंपर टाकायला. कशाला आलती होती राणी? काय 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 कोण आलं, कोण आलं, कोण नाही आलं, कोण नाही आलं सुमनबाई, कोण नाही आलं. उहुं. तुम्हाला वाढून देऊ जेवायला? हं? नाही नाही नाही, अं, मला जेवायचं नाही, मला काही भूक नाही आहे. मी काहीतरी ऐकलं को- कोण आलं म्हणून. राणी आली का आपल्या घरी? राणी? अं, नाही, राणी बिनी कोण नाही आलं. कोण कोण आलं? अहं. आता आला असतं तुम्हाला जाताना येताना दिसलं नसतं का? हं? हा तेच म्हणलं कोण नाही आलं म्हणून. अं, ठीक आहे, हा म्हणलं ना आता सकाळ कोण आलं तर घरी, कोण आलं तर बुवा असं म्हणून. नाही बाबा, कोण नाही आलं, कोण नाही. काहून खोटं बोलू राहिली सकू? मी का राणीचा आवाज ऐकला माझ्या माझ्या कानाना, आणि तू खोटं बोलू राहिली की नाही आलं म्हणून कोणी. हा आलती राणी, आलती. मग काय करायचं, काय करायचं आलती तर? कशाला आलती? खोटं बोलायचं कारण काय? खोटं याच्यामुळे बोललं की तुमची चाबरी बहीण तिच्या नवऱ्याला जाऊन सांगन की राणी सखुबाईच्या घरी गेलती म्हणून, आणि मग तिच्या नवरा तिला हाणन, कारण तिच्या नवऱ्याला अं, कोणातरी काहीतरी भरून दिलंय की हे सखुबाईसोबत बोला जाऊ नको, असं नको तसं नको, सखुबाईने तुला जलात टाकलं होतं. अशा लावा दया बायांनी केल्या त्याच्याजवळ, म्हणून तो तिला माझ्याकडे येऊ देत नाही, माझ्याशी बोल बोलत नाही.
अं, बोलू देत नाही बिलकुल तिला आणि माझ्यासोबत वावरात बी येऊ देत नाही आपल्या काम करायला, समजलं का? असं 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 होय. मग माझ्या बहिणीची कोण खोटं बोलली? माझी बहीण काय सांगत? तुमचीच बहीण तर चांगली हे ना, घरातल्या गोष्टी बाहेर बाहेर सांगते, तिच्या मैत्रिणीला सांगती, बबिताला त्या आशाला जाऊन सांगते ना तुमची बहीण. अ, बापरे, बबिताला जाऊन सांगते बाई घरातलं सगळं. अच्छा अच्छा अच्छा, <laughs> बरं बोलावं लागतं मग सुमनबाईशी, जास्त गप्पा करावं लागते. मग निरोप देईन का गड्या सुमनबाई बबिताजवळ? हम्म, बबिताचा निरोप सुमनबाईकडे पाठवून लागतो, सुमनबाईची सोबतीन म्हणल्यावर. चल बोलतो सुमनबाईशी, गोड गोड बोलतो मस्त निरोप, मस्त बबिताची माहिती घेतो सुमनबाईकडून. हा मस्त काय हं?